नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे शेंगा आणि डाळीपासून भन्नाट रेसिपी. अगदी तोंडाला चव तर देतेच, पण 2 चपात्या किंवा भात जास्तच खाल इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपण शेवग्याच्या शेंगा छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे आणि शिजवून घ्यायच्या आहेत त्या. मीठ आणि हळद घालूनच शिजवून घ्यायच्या, म्हणजे त्याचा चव अजून वाढते. शेवग्याच्या शेंगा बहुगुणी, 100हूनही गुणकारी असलेली ही रेसिपी तुम्ही नक्कीच आठवड्यातनं एकदा दोनदा तरी करून खा. आपल्या शरीराला खूप फायदेशीर अशी शेवग्याच्या शेंगा असतात. त्याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि फायबर, पौष्टिक पदार्थ आणि जीवनसत्व डाळींमध्ये सुद्धा खूप प्रमाणात असतात. म्हणून आपल्याला डाळीसुद्धा घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये 3 डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची डाळ, चणा डाळ आणि मूग डाळ. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. आपल्या शेंगा उकडायला ठेवल्या होत्या, त्याही शिजलेल्या आहेत. पहा, छान नरम झालेल्या आहेत, शिजलेल्या. आपण थोडं दाबून पाहिलं का आपल्याला कळतं. शेवग्याच्या शेंगा शिजवूनच घ्यायच्या. डाळीमध्ये शिजायला घातल्या तर त्या फुटतात आणि त्याचा गाळही होतो, म्हणून वेगळ्या शिजवायच्या. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे 2 चमचे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ताही घातलेला आहे आणि आपल्याला बाकीचं काय घालायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. आता फोडणी खमंग तयार झाल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे परतायला. मैत्रिणींनो, कांद्यामध्ये घातला का रेसिपीला छान चव येते. आता थोडा कांदा परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ घालू, म्हणजे पटकनी लाल होतो खमंग. मीठही छान कांद्याला लावल्यानंतर आपल्याला टमॅटोही घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा मऊसर झाल्यानंतर पुढचे पदार्थ घालायचे आहेत. मैत्रिणींनो, शेवग्याच्या शेंगा नक्कीच आहारामध्ये घेत जा, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात.
आता मी मसाले घालते. कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला, बेडगी मसाला, थोडंसं लाल होण्यासाठी म्हणजे आपला कलर तरी येण्यासाठी, हळद, गरम मसाला आणि धनाजिरा पावडर असे सगळे मसाले घातलेले आहेत. आणि थोडासा हा गोडा मसाला म्हणजे कांदा, खोबरं, लसूण, आलं हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपली शेवग्याची आमटी म्हणा किंवा कालवण, चणा डाळ वगैरे घातलेलं खूप सुंदर लागते चवीला. नक्कीच करून पहा. आणि जर तुम्हाला मसाला वाटलेला घालायचा नसला तर लसूण अद्रकचीच पेस्ट घाला, तरीसुद्धा ही डाळ किंवा आमटी तेवढीच चवीला अप्रतिम लागते. थोडं झाकून ठेवायचं आहे आणि तेल सुटोस्तोपर्यंत आपले मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता मीठ घालू चवीनुसार आपल्या मसाल्याच्या अंदाजाने. मीठही आपले सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आपण आपली डाळी शिजवून घेतलेल्या आहेत कुकरमध्ये, त्यासुद्धा ओतायच्या आहे. त्यापूर्वी आपण शेंगा आपल्या शिजलेल्या आहे त्या मसाल्यामध्ये घोळवून घेऊ. आपल्या शेंगा मीठ आणि हळदमध्ये उकडलेल्या आहेत. चव तर येणारच आहे त्याची, पण मसाल्यामध्ये पण थोडं परतलं तर आणखीन चव भारी लागते. आता छान शेंगा परतून झाल्यानंतर पुढे आपण डाळी शिजवलेली आहे कुकरमध्ये, तीसुद्धा ओतून घेऊ आणि छान आमटी तयार करू. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. हे पहा, आपल्या शेंगा छान मसाल्यात घोळून झालेल्या आहे. मैत्रिणी, तुम्ही असंही शेंगाची ही रेसिपी बनवून खाल्ली नुसती तरीसुद्धा तोंडी लावायला अगदी अप्रतिम लागणार आहे. कोणत्याही प्रकारे तुम्ही ह्या शेंगा बनवल्या तर तेवढ्याच रुचकर आणि फायदेशीर आहेत. आता छान आपल्या शेंगा घोळल्या आहेत मसाल्यामध्ये, डाळ घालून घेतलेली आहे सगळी व्यवस्थित आणि मसाले सगळे परतून झाले होते आणि डाळीमध्ये आता छान घोळून घ्यायचं आहे.
आता डाळीची चव अप्रतिम लागणार आहे. नक्कीच अशी आमटी करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहता आणि माझे व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा. थोडंसं परत मीठ घातलेलं आहे चवीनुसार, मला कमी वाटलं त्यामुळे. आता छान उकळी घेऊ आणि आमटीची चव वाढवू. नक्कीच करून पहा. बाय बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बेल बटन दाबलं नसेल तर नक्कीच दाबा आणि सबस्क्राईब करा. आवडलेल्या रेसिपींना नक्की कमेंट करत जा, म्हणजे आम्हाला खूप बरं वाटतं तुमची कमेंट वाचून. बाय.